नमस्ते. मुख्यमंत्री फेलोशिप योजना 2025 बद्दल संपूर्ण माहिती खालीलप्रमाणे आहे. योजनेचा उद्देश: राज्यातील तरुण आणि तेजस्वी व्यक्तींना शासनासोबत काम करण्याची संधी देणे, युवकांना प्रशासकीय कामाचा प्रत्यक्ष अनुभव मिळवणे, त्यांच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा उपयोग प्रशासनाला करून घेणे, तरुणांमधील नवीन कल्पना आणि दृष्टिकोन यांचा उपयोग प्रशासकीय प्रक्रिया अधिक गतिमान करण्यासाठी करणे. पात्रता: उमेदवार हा महाराष्ट्राचा कायमचा रहिवासी असावा. अर्जदाराचे वय 5 मे 2025 रोजी 21 ते 26 वर्षांच्या दरम्यान असावे. जन्मदिनांक 5 मे 1999 ते 5 मे 2004 इन्क्लुसिव्ह. उमेदवार कोणत्याही शाखेतील पदवीधर असावा आणि त्याला किमान 60% गुण असणे आवश्यक आहे. उच्च शिक्षण घेतलेल्यांना प्राधान्य दिले जाईल. उमेदवाराकडे किमान एक वर्षाचा पूर्ण वेळ कामाचा अनुभव असावा. व्यावसायिक अभ्यासक्रमाचा भाग म्हणून केलेली पूर्णवेळ इंटर्नशिप/अप्रेंटिसशिप/आर्टिकलशिप देखील अनुभव म्हणून ग्राह्य धरली जाईल. स्वयंरोजगार किंवा उद्योजकता देखील अनुभव म्हणून ग्राह्य धरली जाईल. उमेदवाराला मराठी भाषा लिहिता, वाचता आणि बोलता येणे आवश्यक आहे. हिंदी आणि इंग्रजीचे पुरेसे ज्ञान आवश्यक आहे. तसेच अर्जदाराला इंटरनेट आणि संगणक हाताळण्याचे ज्ञान असणे आवश्यक आहे. योजनेचे स्वरूप: फेलोशिपचा कालावधी 12 महिन्यांचा असेल. निवड झालेल्या सर्व फेलोजना एकाच दिवशी जॉईन करावे लागेल. नियुक्त केलेले फेलो जिल्हाधिकारी कार्यालय किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ यांच्या कार्यालयात काम करतील. नियुक्तीचे ठिकाण अर्थ व सांख्यिकी संचालनालय ठरवेल आणि याबाबत फेलोना कोणताही चॉईस स्लॅश अधिकार असणार नाही. फेलोला ग्रेड ए अधिकाऱ्याच्या समकक्ष मानले जाईल. या फेलोशिपमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना प्रति महिना 56,100 रुपयेचा स्टायपेंड मिळेल. या व्यतिरिक्त प्रवास आणि इतर खर्चांसाठी 5,400 रुपये प्रति महिना अतिरिक्त दिले जातील. फेलोशिपच्या काळात 8 दिवसांची नैमित्तिक रजा अनुज्ञेय असेल. फेलोशिप पूर्ण झाल्यावर महाराष्ट्र सरकार आणि आयआयटी बॉम्बे यांच्याकडून प्रमाणपत्र दिले जाईल. फेलोशिपमध्ये निवड झालेल्यांचा अपघात विमा देखील असेल. अर्ज प्रक्रिया: अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 5 मे 2025 आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी आपण या संकेतस्थळाला भेट देऊ शकता: mahadis.maharashtra.gov.in ची लिंक. निवड प्रक्रिया: निवड प्रक्रियेत ऑनलाईन परीक्षा आणि त्यानंतर निबंध लेखन व मुलाखत यांचा समावेश असेल. ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुणांच्या आधारे निवडलेल्या उमेदवारांना निबंध आणि मुलाखतीसाठी बोलवले जाईल. महत्त्वाच्या तारखा: अर्ज सुरू होण्याची तारीख 15 एप्रिल 2025. अर्ज करण्याची अंतिम तारीख 5 मे 2025. अर्ज शुल्क भरण्याची अंतिम तारीख 5 मे 2025. मॉक टेस्ट 8/9 मे 2025. परीक्षेची तारीख 10 आणि 11 मे 2025. या योजनेद्वारे महाराष्ट्रातील युवकांना शासकीय कारभारात सक्रियपणे सहभागी होण्याची आणि राज्याच्या विकासात योगदान देण्याची संधी मिळेल. आपण पात्र असाल तर नक्की अर्ज करा. अधिक माहितीसाठी आपण हेल्पलाईन क्रमांक 8411960005, सोमवार ते शनिवार सकाळी 10 ते सायंकाळी 5 वर संपर्क साधू शकता किंवा sentifellowship-maha@gov.in ची लिंक या ईमेल आयडीवर संपर्क करू शकता.